मार्गशीर्ष महिन्यातील चार गुरुवारी महालक्ष्मी व्रताची मांडणी करून पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार आले असतील तर पाच गुरुवारी देखील व्रताची मांडणी करून साळंकृत पूजा केली जाते. पूजेप्रमाणेच याचे विसर्जन आणि उद्यापन देखील महत्त्वाचे आहे. तसा देखील पूजाविधी आहे. तुम्ही महालक्ष्मीची पूजा मांडली असेल तर उद्यापन करण्याची योग्य पद्धत जाणून घेऊयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. पवित्र मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत करण्याची प्रथा आहे. यामुळे तुम्हाला धनधान्य संपत्ती लाभते, घरामध्ये सुख शांती आनंद नांदतो. त्यामुळे हे व्रत करणे खूप आवश्यक आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आल्यावर त्या दिवशी सुवासिनी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून लक्ष्मीच्या स्वरूपातील स्त्रीचा आदर करतात. उद्यापनाच्या दिवशी देखील नेहमीप्रमाणेच व्यवस्थित पूजा मांडावी, महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी, संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवावा, संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवासाठी आमंत्रित करावे, त्यांना देवी स्वरूप मानून स्वागत व आदर करावे. सुवासिनींना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करावी, त्यांना फळे द्यावीत. तसेच फूल, गजरा, महालक्ष्मी व्रताची पुस्तके, एखादी भेटवस्तू द्यावी, त्यांची ओटी भरावी, त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनींना भोजन द्यावे. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. शक्य झाल्यास ब्राह्मणांना शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करावी. लक्ष्मी व्रताची कथा वाचावी, देवीची आरती करावी. कळत न कळत जरी एखादी चूक झाली असेल तर मला क्षमा कर असे म्हणत क्षमा याचना करावी. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर राहावी अशी मनोभावे प्रार्थना करावी. नंतर तीन वेळा आगमन पुनरागमन असे बोलून घटातील नारळ उचलून ठेवावं. गजरा, फूल केसामध्ये माळावे. दुर्वा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित कराव्यात. जे निर्माल्य आहे ते वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. सुपारी, नारळ आहारात वापरता येतं. कपडा गरजूंना दान करावा. काही स्त्रिया नारळ आणि लाल कपड्यात बांधून ठेवतात, तर नारळ तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता. कलशामधील पाणी तुळशी वृंदावनात घालावे. हळदी कुंकू देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरावे. काही विशेष नियम: आंघोळ न करता पूजा करू नये किंवा पूजेच्या साहित्याला देखील हात लावू नये. पूजा शांत मनाने करावी. दुःखी आणि संताप मनाने पूजा करू नये. मांसाहार करू नये. घाणेरडे आणि मळकट कपडे घालून बसून पूजा करू नये.
अमावस्या गुरुवारी असल्यामुळे महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कधी करायचे असा संभ्रम अनेकाच्या मनात निर्माण झाला आहे. गेल्या वर्षीसुद्धा अशीच परिस्थिती उद्भवली होती. मात्र तेव्हा चतुर्दशी तिथीने सूर्योदय पाहिला होता आणि नंतर अमावस्या सुरू झाली. त्यामुळे अमावस्या असूनही त्या दिवशी व्रताचे उद्यापन करण्यात आले होते. मात्र यंदा परिस्थिती वेगळी आहे. त्यामुळे यावर्षी उद्यापन कधी करावे असा संभ्रम आहे. अकरा जानेवारीला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असून बुधवारी अमावस्या सुरू होत आहे आणि ती गुरुवारचा सूर्योदय पाहणार आहे. अमावस्या आणि लक्ष्मीपूजन हा योग दिवाळीतही आपण साजरा करतो. त्यामुळे अमावस्येचा अडसर ह्या व्रताला होणार नाही. उलट एक गुरुवार अधिक मिळणार आहे. त्यामुळे उपासनेतही वाढ होईल. म्हणून इतर कोणतीही शंका न बाळगता अकरा जानेवारी रोजी उद्यापन करता येते. महालक्ष्मी देवीला निरोप देताना अष्टलक्ष्मी स्तोत्र म्हणावे. त्यामुळे घरात भरभराट होते. याप्रमाणे तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.